Dhananjay Munde यांच्या अडचणी वाढल्या त्या संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घातल्याने अनेक प्रकरणांचा उलगडा झाला. देशमुख हत्या प्रकरणात dhananjay munde यांचा प्रत्यक्ष संबंध जरी नाहीये तरी पण मुंडेंच्या जवळचे असणारे वाल्मिक कराड यांचा या प्रकरणाशी थेट संबंध असल्याने मुंडे देखील या प्रकरणात ओवले गेले. अर्थातच मुंडे आणि कराड यांच्या मैत्रीचे संबंध कसे आहेत हे काही वेगळं सांगण्याची गरज नाहीये. अर्थात तरीही खंडणी प्रकरण सोडलं तर संतोष देशमुख हत्येचे धागेदोरे dhananjay munde या हत्ये प्रकरणात पोहोचणार नाहीत. तरी पण धनंजय मुंडेंना देशमुख हत्येनंतर भाजप आमदार सुरेश धस यांनी जे काही सळो की पळो करून सोडलंय त्यामुळे हे प्रकरण अजूनच तापलंय. पण या प्रकरणात अडकलेले dhananjay munde आणि त्यांच्या वाढत्या अडचणी काही थांबण्याचं नाव घेईनात. त्यामुळे बऱ्याच पक्षातून आणि नेत्यांकडून dhananjay munde हे राज्याच्या राजकारणात नकोसे झालेत असं म्हटलं जातंय. पण नेमके मुंडे राजकारणात कोणाला नकोसे झालेत आणि का? बर सुरेश धस हे dhananjay munde यांच्या हात धुवून एवढं मागे का लागलेत तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. भाजप एक हाती सत्ता मिळवण्याच्या दिशेने जितके प्रयत्न करतायत तितकेच इतर पक्षातील शक्ती घटवण्याचे देखील प्रयत्न करत आहेत. याच संदर्भात अजित पवार, एकनाथ शिंदे आणि इतर नेत्यांच्या कमकुवतीला भाजप समोर आणत आहे. हे सर्व राजकारण सध्या एका चाचणीसारखं बनलंय, जिथं प्रत्येक पावलावर रणनीती आणि ताकद परीक्षण चालू आहे. सुरेश धस यांच्या भूमिका आणि त्यांचे प्रयत्न देखील याचाच एक भाग आहे असं म्हणावं लागेल. धस यांच्या प्रामाणिकतेला नाकारता येत नाही, पण त्यांचे राजकीय संबंध आणि पक्षाशी जोडलेली असलेल्या भूमिका या गोष्टी राजकारणातील गटबाजीला आणखी सूक्ष्म करतात. विशेषतः जेव्हा dhananjay munde यांच्या आसपासचा घटनाक्रम तपासला जातो तेव्हा भाजपची भूमिका हे दाखवते की त्यांना खरंच राजकीय ताकद संपवायची आहे. धस हे संतोष देशमुख प्रकरणात न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत हे खरं आहे, पण शेवटी मुद्दा हाच येतो की धस हे एका राजकीय पक्षाशी संबंधित आहेत आणि राज्यातील राजकारण हे किती नैतिकतेला धरून आहे हे आपल्याला सगळ्यांना चांगलंच माहिती आहे. धसांना भाजपकडून थांबा असं जर म्हटलं जात नाही तर याचा अर्थ सरळ सरळ आहे की dhananjay munde अडचणीत यावेत, त्यांची राजकीय ताकद कमी व्हावी, राजकीय महत्त्व कमी व्हावं असं भाजपला वाटतंय हे आपण नाकारूच शकत नाही. याचं कारण काय तर भाजपला राज्यात एक हाती सत्ता हवी आहे, त्यासाठी भाजपनं इतर पक्षातील महत्त्वाचे ताकदवार नेते कमकुवत करायला सुरुवात केली आहे. भुजबळांना मंत्रिपद न देणं हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. आधी भाजपनं शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडली, त्यातून ठाकरे आणि पवारांची ताकद कमी केली. आता अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेची शिवसेना यांच्यातील जे आपलं ऐकणार नाहीत अशा प्रभावी नेत्यांना कमकुवत केलं जाईल आणि मग त्यांना भाजपकडून रिफ्रेश करून पक्षात घेतलं जाईल आणि त्यांनी जर भाजपात येण्यास नकार दिला तर त्या राजकीय नेत्यांचं करिअर संपवलं जाईल अशी भाजपची चाल आहे असं राजकीय विश्लेषक म्हणतात.
dhananjay munde सध्या ज्या वादाच्या भोवऱ्यात आहेत ते बीडच्या सध्या गाजत असलेल्या प्रकरणात भाजपला dhananjay munde यांना वाचवायचं असतं तर त्यांनी कधीही आणि कसंही वाचवलं असतं. विषय तापण्याच्या आधीच सुरेश धस यांना सुरुवातीलाच फोन केला असता आणि हे प्रकरणात धस आता तुम्ही बास करा असं सांगण्यात आलं असतं आणि त्यानंतर हा विषय तापलाच नसता. पण असं झालं नाही. त्यामुळे याचा सरळ अर्थ आहे की भाजपलाच धनंजय मुंडेंना कमकुवत करायचंय असं देखील अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. आष्टीतल्या कार्यक्रमातली धस आणि फडणवीस यांच्यातील केमिस्ट्री सर्वांनीच पाहिली आहे. dhananjay munde हे प्रभावी राजकारणी आहेत. प्रत्येक पक्षाला असा प्रभावी व्यक्तिमत्व आपल्या पक्षात असावं असं वाटतच असतं. त्यामुळेच भाजपला तसं वाटल्यास त्यात काही गैर नाही हे सुद्धा खरं आहे. आणि राजकीय विश्लेषकांच्या मते सुरेश धस यांच्या निमित्ताने भाजप पक्षाला मराठा नेतृत्व उभं करायचं असेल, जे जरांगे पाटलांच्या जवळचे आहेत आणि फडणवीस यांच्या मर्जीतले आणि अज्ञातले सुद्धा. भविष्याच्या राजकारणात फडणवीस यांना मराठ्यांचा राजकारण आडवं आलं तर मराठ्यांना थोपवून नेईल असा एक मराठा आणि दमदार नेता फडणवीस यांना सोबत हवाच आहे. त्यामुळेच भाजपला एका दगडात किती पक्षी मारायचे आहेत ते सरळ सरळ दिसतंय. भाजप तर ठीक आहे, पक्षवाढीसाठी तसा त्यांचा विचार असेलही, पण धनंजय मुंडेंच्या स्वतःच्याच पक्षात म्हणजेच राष्ट्रवादीमध्येच धनुभाऊ नकोसे का झालेत? तर हो, प्रत्येक पक्षात आपापसात चढाओढ ही असतेच. आज धनुभाऊ हे राष्ट्रवादीमध्ये पहिल्या पाच नेत्यांमध्ये आहेत. ते सध्या अडचणीत आहेत, त्यामुळे त्यांच्या राष्ट्रवादीचे अनेक जण चेहऱ्यावर दाखवत नसले तरी आतून मात्र अनेकांना आनंदाच्या उकळ्या फुटतायत. dhananjay munde पवारांना सोडून गेल्यापासून पवारांच्या रडारवर फक्त धनंजय मुंडेच नाही तर राष्ट्रवादीमध्ये अनेक जण आहेत. त्यामुळे पवार गटाला सुद्धा dhananjay munde नकोसे वाटतायत हे साहजिक आहे. त्याचसोबतच कुणीही कितीही नाकारलं तरीही बीडमध्ये जातीय राजकारण मोठ्या प्रमाणात चालतं, त्यातही मराठा आणि वंजारी हे थोडं जास्तच प्रमाणात. त्यात संतोष देशमुख या मराठा समाजाच्या सरपंचाच्या हत्येनंतर मराठा समाज आक्रमक होणं आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळावा ही सगळ्यांचीच भावना आहे आणि त्यासाठी सुरेश धस हे प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत हे तितकंच खरं आहे. पण शेवटी मुद्दा हाच येतो की धस हे एका राजकीय पक्षाशी संबंधित आहेत आणि राज्यातील राजकारण हे किती नैतिकतेला धरून आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणखीन एक नाव आहे ज्यांना dhananjay munde नकोसे झाले, ते म्हणजे करुणा मुंडे. करुणा मुंडे यांनी काही दिवसांपूर्वी dhananjay munde यांच्या विरोधात अपील केलेली, पोटगी संदर्भातील केस जिंकलेली आहे. त्या देखील मुंडेंवर सतत आरोप करत असतात. त्यामुळं त्यांना dhananjay munde नकोसे झालेत, किंबहुना त्यांचं करिअर आणि नाव करुणा मुंडेंना बरखास्त करायचे असं मत अनेक राजकीय विश्लेषकांनी बोलून दाखवले. यावर तुमचं काय मत आहे? धनंजय मुंडेंना जे साईडलाईन केलं जातंय किंबहुना त्यांच्याकडे जे दुर्लक्ष केलं जातंय, त्यांना वाचवण्याचा कोणताही प्रयत्न राजकीय पक्षातून केला जात नाहीये, याबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.